नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपली मागची एक व्हिडिओ होती की शासकीय कार्यालयामध्ये एसी बसवण्यासंदर्भात किंवा वातानुकूलित यंत्र बसवण्यासंदर्भात आपण एक शासन निर्णय पाहिला होता आणि त्या शासन निर्णयामध्ये शासकीय कार्यालयामध्ये कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याला कोण कोण एसी बसवू शकतो, कोणता अधिकारी एसी बसवण्यासाठी पात्र आहे किंवा कोणत्या अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये एसी बसवण्यात यावी या संदर्भात तो शासन निर्णय आहे. या ठिकाणी शासकीय उच्च अधिकाऱ्यांच्या दालनात वातानुकूलित यंत्र बसवण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाने हा शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे, दिनांक 25 मे 2022. तर या शासन निर्णयासंदर्भात तपशीलवार व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेली आहे. तर या शासन निर्णयाच्या अनुषंगाने असं एकदा कोणताही शासकीय डिपार्टमेंट तुम्हाला वाटलं की बाबा इथं हा एसी बसवलेला आहे आणि हा एसी इथं बसवायला नको हवा होता किंवा खरंच हे अधिकारी ते ह्या एसी बसवण्यासाठी पात्र आहेत का, तर या सगळ्या गोष्टींचे व्हेरिफिकेशन करण्यासाठी या संदर्भात माहिती अधिकार अर्ज कसा करायचा याचीच व्हिडिओ म्हणजे आजची ही व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शासकीय कार्यालयामध्ये एसी बसवण्यासंदर्भात माहिती अधिकार अर्ज कसा करायचा याचीच माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण तपशीलवार घेणार आहोत. तर मित्रांनो, कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार. त्यापूर्वी तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच महत्त्वाचं काय तर बेल आयकॉन सुद्धा क्लिक मारून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसते बघा, केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये अर्ज. तर या अर्जानुसार तुम्हाला माहिती अधिकार अर्ज कसा लिहायचा हे सुद्धा क्लिअर होऊन जाईल. मी बऱ्याचशा व्हिडिओ बनवलेले आहेत, परंतु ही लेटेस्टवाली व्हिडिओ आहे. याच्या अनुषंगाने ड्राफ्टिंगमध्ये बऱ्याचशा वेळेला काही चेंजेस आणि क्लिअर कट होत असतात. तर बघा, अतिशय चांगला हा ड्राफ्टिंग आहे. माहिती अधिकार अर्ज कसा करायचा आणि स्पेशली ह्या विषयासंदर्भात आपण हा देत आहोत, त्याच्यामुळे हा पण तुम्हाला कळून जाईल विषय काय आहे तो. बघा, या ठिकाणी प्रति माननीय जनमाहिती अधिकारी. आता बऱ्याचशा वेळेला शासकीय विभागांमध्ये नेमकी जनमाहिती अधिकारी कोण आहे हे आपल्याला माहिती नसतं. म्हणजेच उदाहरण सांगायचं झालं तर समजा ग्रामपंचायतचा विषय आला, ग्रामपंचायतमध्ये जनमाहिती अधिकारी कोण आहे, तो तिथला क्लार्क आहे का पिऊन आहे का ग्रामसेवक आहे का सरपंच असतो का कोण असतो, याची आपल्याला समजा जर माहिती नसेल तर शिस्तीमध्ये कोणताही शासकीय विभाग असू दे तिथं लिहायचं डायरेक्ट प्रति माननीय जनमाहिती अधिकारी आणि या ठिकाणी खालती कार्यालयाचं नाव. या ठिकाणी बघा मी लिहिलेलं आहे माननीय जनमाहिती अधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळ, माविम कार्यालय, जिल्हा कार्यालय रत्नागिरी. या ठिकाणी बघा अर्जदाराचे संपूर्ण नाव तुम्हाला तुमचं लिहायचं आहे. त्याच्यानंतर अर्जाचा पूर्ण पत्ता या ठिकाणी ईमेल, या ठिकाणी ईमेल, मोबाईल नंबर आणि पिनकोड आणि प्रॉपर ॲड्रेस लिहायचा, जेणेकरून पत्रव्यवहार आपल्याला प्रॉपर होईल. त्याच्यानंतर बघा विषय माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये अर्ज.
तर अर्जाचा विषय काय लिहिला आहे, माहितीचा विषय म्हणजे माहिती मला कोणत्या विषयासंदर्भात पाहिजे, तो एक 3 नंबरचा मुद्दा मी टाकलेला आहे. बघा, आवश्यक असलेला माहितीचा विषय, माहिती महिला आर्थिक विकास महामंडळ रत्नागिरी कार्यालयात उच्च अधिकाऱ्यांच्या दालनात वातानुकूलित यंत्रे बसवण्यासंदर्भात माहिती मिळण्याबाबत, असा तुमचा माहितीचा विषय कोणताही असू शकतो. तुम्ही ज्या विषयासंदर्भात माहिती मागवतात तो माहितीचा विषय टाकून द्यायचा. त्याच्यानंतर पुढे या ठिकाणी तुम्ही जाल तर बघा चौथा नंबरचा पॉईंट, आवश्यक असलेला माहितीचा तपशील पुढील प्रमाणे. बघा त्याच्यामध्ये एक अ जो विषय आहे, अ मध्ये काय मागितलं आहे, कार्यालयामध्ये एसी बसवण्यासंदर्भात शासनाने जारी केलेले धोरण नियम त्याची प्रत द्यावी. आता ऑलरेडी आपल्याकडे शासन निर्णय आहेच तो, समजा त्यांच्याकडे काय नवीन वरिष्ठांचे आदेश असतील, अजून काय असेल किंवा काय असेल तर आपण ती प्रत मागून घ्यायची आहे की नेमकी काय प्रत आहे, काय शासन निर्णय, कोणाचा आदेश तुम्हाला आला आहे एसी बसवण्यासंदर्भात तो मला द्या. दुसरा बघा, मागील 3 वर्षामध्ये कार्यालयामध्ये किती एसी खरेदी करण्यात आले, बसवण्यात आले, त्याचा तपशील, दिनांक, अधिकारी, स्थान, खर्च द्यावा. या ठिकाणी आता मी मागील 3 वर्षातलं टाकलं आहे, तुम्ही 10 वर्षात टाकू शकता, 5 वर्षात टाकू शकता, जो काही कालावधी आहे तुम्हाला वाटतोय तो टाकू शकता तुम्ही. मागील 3 वर्षापासून बघा, एसी बसवण्यासाठी जी मंजुरी घेण्यात आली होती त्या मंजुरीचा दस्तऐवज द्यावेत. म्हणजे वरिष्ठ कार्यालयाकडून मंजुरी मिळवली असेल किंवा काही खर्चासाठी मंजुरी मिळवली असेल, टिपण्या मारल्या असतील, जे काही दस्तऐवज तुमच्या कार्यालयामध्ये उपलब्ध असेल ते या ठिकाणी माहिती अधिकारामध्ये मला मिळायला पाहिजे. त्यानंतर पुढचं बघा, आपल्या कार्यालयात ज्या अधिकारी कर्मचारी एसी लावले असून ते नियमानुसार पात्र होते त्या अनुषंगाने पात्रतेचा तपशील द्यावा. आता ह्याच्यामध्ये पात्रतेचा तपशील काय देतात काय नाही देतात त्या पुढचा विषय राहिला, पण आपण त्यांच्या पात्रतेचा तपशील नक्कीच मागायचा आहे. त्याच्यानंतर पुढे आपण या ठिकाणी जाऊया. बघा, एसी वापराबाबतचे वीज बिल व देखभालीचे खर्च मागील 3 वर्षाचा तपशील द्यावा. या ठिकाणी एसी त्यांनी कार्यालयामध्ये लावलेला आहे, या ठिकाणी एसी लावल्याच्या नंतर वीज बिल तर आलं असेल, देखभालीचा खर्च आला असेल आणि तो खर्च जो त्या 5 वर्षातला 3 वर्षातला जे काय असेल ते तुम्ही मागायचं आहे. मी मागील 3 वर्षातला मागितलेला आहे. आता माहितीशी संबंधित कालावधी, आता बऱ्याचशा वेळेला मी काही लोकांचे अर्ज जेव्हा पाहिले, माहितीशी संबंधित कालावधी लिहिताना चुकतात ते, आणि तिथे काय लिहितात माहिती आहे का, 30 दिवसात माहिती मिळावी. तर माहितीशी संबंधित कालावधी म्हणजे काय, ती माहिती कोणत्या कालावधी संदर्भात संबंधित आहे. म्हणजे काय, आता एसी लावलेत कधी, समजा 2 वर्ष आधी लावलेत, 3 वर्ष आधी लावलेत, एक अंदाजित कालावधी आपल्याला टाकायला लागतो. आपल्याला कोणत्या कालावधीतली माहिती पाहिजे. आता मी मागील 3 वर्षातली माहिती मागवली. आता विषय कसा असू शकतो की मागील 3 वर्षाच्या आधी पण एसी लागलेले असतील, त्या माहितीची मला काही गरज नाही आहे. मला फक्त मागील 3 वर्षातलाच एसी ज्या ठिकाणी लावले त्या संदर्भातली माहिती पाहिजे. मला जर एकदम आधीपासून पाहिजे असेल तर मी काय टाकणार, तर 2015 मला आज तागायतपर्यंत माहिती पाहिजे असं मी टाकेन. परंतु या ठिकाणी मी काय लिहिले बघा, सन 2021 ते आज तागायतपर्यंत मला माहिती हवी.
या ठिकाणी बरेचसे नागरिक काय करतात, 30 दिवसात माहिती पाहिजे. माहिती किती दिवसात पाहिजे हे तिथं लिहायचंच नाही आहे. माहितीशी संबंधित कालावधी म्हणजे माहितीशी संबंधित कालावधी म्हणजे तो कालावधी ज्या संबंधित आपली त्या कार्यालयामध्ये माहिती असणार आहे ती, तो माहितीचा संबंधित कालावधी आहे. ह्या मुद्दे एक जरा लक्षात घ्या. त्याच्यानंतर आवश्यक असणाऱ्या माहितीचे वर्णन, माहिती वर्णन कशा स्वरूपात माहिती पाहिजे, छापील कागदी प्रती साक्षांकित करून. आता समजा काही वेळेला माहिती इलेक्ट्रॉनिक स्वरूपात असते, तर समजा ते म्हणले की ही हिचा फॉर्म बदलता येत नाही, माहितीचं स्वरूप बदलता येत नाही, स्वरूप बदलून माहिती देणे हे कायद्यात बसत नाही. मग इलेक्ट्रॉनिक स्वरूपात असेल तर ईमेल IDला ते पाठवून देतील. या ठिकाणी बऱ्याचशा वेळेला तर हार्ड कॉपीमध्येच उपलब्ध असते, त्याच्यामुळे आपण इथे लिहिले आहे छापेल कागदी प्रती साक्षांकित करून, म्हणजे सही शिक्क्यांशी आपल्याला पाहिजेत, हे महत्त्वाचं आहे. सही शिक्क्यांशी का घ्यायचं तर उद्याला पुरावा म्हणून ते आपल्याला वापरता आले पाहिजेत. ओके, तर त्याच्यानंतर माहिती मला नोंदणीकृत शीघ्र डाकाने मिळावी. शक्यतो कुठेही काहीही असू दे, माहिती नोंदणीकृत आणि शीघ्र डाकानेच घरातच मागवायची. भले तुमचा जवळचा ग्रामपंचायत कार्यालय जवळ आहे असं आहे, मी जाऊन घेतो, अजिबात असल्या भानगडीत पडायचं नाही आहे. रिसर पत्रव्यवहारानेच माहिती मागवायची, कारण की बऱ्याचशा वेळेला अधिकारी प्रत्यक्ष जेव्हा बोलवतो तेव्हा प्रॉब्लेमॅटिक काम करून टाकतात की नाही तुम्ही आलात नाही, मग आम्ही तयार ठेवलं होतं आणि असं केलं होतं तसं केलं होतं. त्यामुळे 30-40 रुपये आपले जास्त गेले तरी चालतील. महत्त्वाचं काय तर माहिती आपण पोस्टानेच मागायची आहे. बघा, अर्जदार दारिद्र्यरेषेखालील नाही, 10 रुपयाचा कॉफी स्टॅम्प अर्जावरती लावलेला आहे. तर अशा स्वरूपाचा या ठिकाणी 8 मुद्दे आपण पद्धतशीर माहिती अधिकार अर्जामध्ये टाकलेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, दिनांक, ठिकाण आणि अर्जाची सही झाल्याच्या नंतर आपण हा अर्ज या ठिकाणी दाखल करू शकतो जना माहिती अधिकारी यांच्याकडे, आणि त्याच्यानंतर आपल्याला डिटेलमध्ये माहिती मिळेल. तर ही माहिती मिळाल्याच्या नंतर बऱ्याचशा वेळेला काय होते, यांच्याकडे आदेशच नसतात कुणाचे काय, आणि शासकीय आदेश काय आहे तर शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे म्हणलेले आहे. एक स्पेसिफिक काहीतरी 1,20,000 का 30,000ची अमाऊंट आहे, 1,20,000 1,30,000च्या वरती किंवा 1,67,000च्या आतमध्ये आणि या दरम्यान वरचे जे अधिकारी टॉप लेवलचे अधिकारी आहेत त्यांनाच AC लावायला परमिशन आहे. ते शासन निर्णयामध्ये डिटेल्समध्ये आहे, मी त्या शासन निर्णयाची सुद्धा माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा विषय आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहिलं की माहिती अधिकार अर्ज नेमकी कसा लिहायचा, त्यातल्या काही त्रुटी जे नागरिक करतात त्याविषयी सुद्धा माहिती घेतली. या AC संदर्भात कशा पद्धतीने माहिती मागवायची ही सगळी माहिती आल्याच्या नंतर रिसर त्यांना आपण तक्रार अर्ज करून टाकायचा की तात्काळमध्ये तुमचा नियमामध्ये हा AC नाही आहे, कुठून तरी बंडलबाज पद्धतीने तुम्ही स्वतःच्या सोयीसाठी केलेला हा सगळं तरतूद आहे. नागरिकांना उन्हामध्ये तात्काळ बसून ठेवणं, बाहेर बाकडावर बसून ठेवणं, टायमाला तर बसायला पण न देणं, त्याला अक्षरशः हाकलून लावणं, त्याच्या तक्रारीवर कार्यवाही न करणं, हे सगळे प्रकार करून अधिकारी मात्र AC निवांत असतात. ते पण कोणत्या AC की ज्यांना जी AC लावायची परमिशनच नसते. तर अशा परमिशन न घेता कोणी जर कार्यालयामध्ये AC लावलेले असतील आणि जे चुकीच्या AC असतील म्हणजे कायद्यामध्ये बसत नसतील, त्यांचं जे स्थान आहे, त्यांचं जे पद आहे ते एवढं नाही आहे की ते AC लावू शकतात, तर असं कुठं असेल तर अशा AC उकडून फेकून दिल्या पाहिजेत. आणि त्यासाठीच हा माहिती अधिकार अर्ज आहे.
तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.